मी कोणतीही नवीन वस्तू घेतली ना की ती वापरल्याशिवाय माझं मनच लागत नाही. तर नमस्कार मंडळी, आज संकष्टी होती त्याच्यामुळे हेअर वॉश केले आणि तशीच नाश्ता करायला बसली. खिचडी खायची होती उपवास असल्यामुळे आणि जवळजवळ बारा वाजता मॉर्निंग झाली माझी, म्हणजे आंघोळ वगैरे माझी तेव्हा झाली, त्याच्यामुळे मी तेव्हा नाश्ता केला आणि माझे हेअर्स असे खूप फ्रीजी झालेले. ही फ्रेम फर्स्ट बर्थडे गिफ्ट होती माझ्यासाठी. त्याच्यानंतर माझं एक पार्सल पण रिसीव झाला आणि मी हा नवीन हेअरबँड घेतलेला, यात्रेतूनच घेतला, आत्ताच घेतला आणि मला कधीपासून घ्यायचा होता, कारण ना तो मला जरा आवडतो आणि स्किन केअर वगैरे करायला युजफुल असं होतो मस्त. आणि असे छोट्या मुलांची हरकते करायला तर मला खूप आवडतात, असे फोटोज वगैरे क्लिक करायला. तर मी लावून बघितला मला कसा वाटतो आणि हा कलर तर त्याने चॉईस केला की या कलरचा घे. सो त्याच्यानंतर मी केला माझा स्किन केअर छोटासा आणि मग इथे मम्मी नव्हती तर मलाच बनवायला लागलं. बिरड्याची भाजी बनवली, भेंडीची आणि असा ओट्यावर पसारा झालेला, तर तो फर्स्ट सगळा क्लीन करून घेतला. आणि मग काय, जेव्हा आपण काय आपल्या फेसला वगैरे लावतो ना तेव्हा फेस असा मस्त ग्लो करतो ना, खूप मस्त वाटतं त्या फे वेळेला. आणि मग इथे मेहंदी वगैरे चालू होती, तर तुम्ही हिला डी एम करू शकता. Thanks for watching, bye.